चिखलदरा घाटात चार तास वाहतूक ठप्प, भंगार बसेसमुळे प्रवाशांना नाहक त्रास. अमरावती जिल्ह्यात सर्वात मोठे भौगोलिक क्षेत्र म्हणून चिखलदरा धारणी तालुक्याची ओळख आहे. परंतु या मार्गावर प्रवाशांचे पैसे देऊनही अतोनात हाल होत असल्याचं दिसून येत आहे. आज सकाळी सात वाजता परतवाडा ते चिखलदरा धारणी मार्गे जाणारी बस अचानक गिअर लॉक झाल्याने अचानक घाट वळणाच्या अरुंद रस्त्यावर बंद झाल्याने प्रवाशांच्या सह अनेक वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागला. ही बस दुरुस्त होईपर्यंत अनेक वाहने रस्त्यात अडकून पडली होती. रस्ता अरुंद असल्याने कोणताही वळण रस्ता नाही, त्यामुळे पर्यटकांचे वाहन, शाळेकरी विद्यार्थी, अँब्युलन्स, टू व्हीलर्स सर्व वाहन रस्त्यावर रांगा लावून उभे होते. परतवाडा आग- आगाराचे टेक्निशियन कर्मचारी दुरुस्तीकरिता येईपर्यंत अतोनात त्रास नागरिकांना झाला. काही काळानंतर बस ही बस तात्पुरती दुरुस्त करून तिला रस्त्याच्या कडेला उभे करण्यात आले आहे. तोपर्यंत अनेक नागरिकांचा वेळ गेला. कामानिमित्त आलेल्या लोकांना सुद्धा रस्ता बंद असल्याने त्रास सहन करावा लागलाय. आता या भंगार बस मेळघाटात किती वेळ सेवा देतात व किती लोकांचा बळी घेतात हे सांगणे जरी कठीण असले तरी एसटी महामंडळाचे कर्मचारी याकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याचं स्पष्ट झालंय. अनेक वेळा घाट वळणाच्या रस्त्यावर भंगार बसेसमुळे अपघात झाले अपघात सुद्धा झाले आहेत. असे होऊ नये. स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, खासदार व आमदार याकडे जाणीवपूर्वक तर दुर्लक्ष करत नाहीत ना, अशा चर्चा जनसामान्य नागरिकांमध्ये ऐकायला मिळत आहे. परतवाडा आगार प्रमुखांनी ठोस निर्णय घेऊन या भंगार बसेसचा विल्हेवाट लावावी अशी मागणी सुद्धा जनतेतून होत आहे. Maharashtra Star News one bureau chief Premdas Tayde.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.